मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या महापालिका निवडणुका या फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राहिलेल्या नाहीत, तर त्या सत्तेचा अहंकार, वैयक्तिक आकस, सुडाचं राजकारण आणि संधीसाधूपणाचं रणांगण बनले आहेत. आज आपण पाहतोय की कुठे कालपर्यंत एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले पक्ष आज एकमेकांच्या जवळ जात आहेत, तर कुठे कालपर्यंत एकत्र सत्ता उपभोगणारे पक्ष आज एकमेकावर उघडपणे चिखलफेक करताना दिसत आहेत. कुठे माजी मुख्यमंत्र्यांच्या आठवणी पुसून टाकण्याची भाषा केली जाते, तर कुठे जनतेच्या प्रश्नापेक्षा सोशल मीडियावर ट्रेंड होणारी विधानं जास्त महत्त्वाची ठरत आहेत. हा व्हिडिओ म्हणजे महाराष्ट्रात राजकारण इतक्या खालच्या पातळीवर कसं पोहोचलं याचा संपूर्ण आरसा आहे. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे संतोष आणि आपण आहात आपल्या चावडीवर. या निवडणुकामध्ये सर्वात आधी लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे विचित्र झालेल्या आघाड्या. कालपर्यंत हे आमचे वैचारिक शत्रू आहेत असं सांगणारे पक्ष आज सत्तेसाठी एकमेकांचा हात धरताना दिसले. अंबरनाथ सारख्या नगरपरिषदमध्ये काही ठिकाणी भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट यांच्यात युती झाल्याच्या कल्पनेने राजकीय चर्चेचा बाजार गरम झाला होता. हा राजकारणातील अकल्पनीय वाटणारा घटक एक विरोधी गट एकत्र आल्यामुळे त्यातून धोरणात्मक खेळ सुरू झाल्याची चर्चा होत आहे. वर्षानुवर्षे एकमेकांच्या विचारधारेविरोधात लढणारे पक्ष अचानक एकत्र येताना दिसले. काही ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि ए I am I am यांच्यात थेट किंवा अप्रत्यक्ष समन्वयाच्या चर्चा झाल्या. ज्या पक्षामध्ये वैचारिक अंतर असल्याचं नेहमी सांगितलं गेलं तेच पक्ष स्थानिक सत्तेसाठी एकत्र येताना दिसले. यामुळे सामान्य मतदारांच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, जर विचारधारा महत्त्वाची नसेल तर मग वर्षानुवर्षे जनतेला जे सांगितलं गेलं ते खोटं होतं का? वरिष्ठ पातळीवर या युतीचं समर्थन नसलं तरी स्थानिक पातळीवर सत्ता मिळवण्यासाठी काहीही करण्याची तयारी असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून आलं. दुसरीकडे महायुतीतील अंतर्गत संघर्ष उघडपणे समोर आला. वरवर एकत्र दिसणारे पक्ष आतून मात्र उमेदवारी, जागा वाटप आणि वर्चस्वासाठी एकमेकांशी झुंज देताना दिसले. पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, छत्रपती संभाजीनगर सारख्या शहरामध्ये भाजप आणि शिवसेना एकमेकाविरोधात उभे टाकले. एकीकडे सरकारमध्ये एकत्र तर दुसरीकडे निवडणुकीत थेट लढाई. हा विरोधाभास जनतेला गोंधळात टाकणारा ठरला. नांदेड महापालिकेसारख्या ठिकाणी तर आपल्याच पक्षातील उमेदवाराच्या विरोधात त्याच पक्षातील आमदारांनी प्रचार केल्याचं दिसून आलं आहे. सामान्य माणसाचा प्रश्न अगदी साधा आहे, जर हे पक्ष एकत्र सरकार चालवू शकत नसतील तर एकत्र शहर कसं चालवणार? या सगळ्यात राजकीय भाषणाचा दर्जा मात्र प्रचंड खालावलेला दिसत आहे. एकमेकावर टीका करताना शब्दाची मर्यादा ओलांडली गेली. गद्दार, भ्रष्ट, दलाल, माफिया असे शब्द सर्रास वापरले गेले. इतकंच नाही तर माजी मुख्यमंत्र्याच्या बालेकिल्ल्यात जाऊन त्यांच्या आठवणी पुसून टाकण्याची भाषा देखील करण्यात आली.
ही केवळ राजकीय टीका नव्हती, तर महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीवरच घाला होता. कारण निवडणूक म्हणजे रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण यावर चर्चा होणं अपेक्षित असतं, पण इथे चर्चा होती कोण किती खालच्या पातळीवर जाऊ शकतो याची. या निवडणुकामध्ये आणखी एक गंभीर बाब समोर आली, ती म्हणजे बिनविरोध निवड. अनेक ठिकाणी उमेदवार शेवटच्या क्षणी अर्ज मागे घेतात. काही ठिकाणी दबाव, धमक्या आणि सौदेबाजीचे आरोप होतात. जेव्हा निवडणूकच होत नाही तेव्हा लोकशाहीचा आत्मा कुठे जातो? लोकशाहीचा अर्थ पर्याय असणं, निवड करण्याचा अधिकार असणं. पण जेव्हा उमेदवारच उरत नाहीत तेव्हा जनता फक्त प्रेक्षक बनते. हा प्रकार राजकीय डावपेचापेक्षा लोकशाहीची गळचेपी अधिक वाटतो. या सगळ्या घडामोडीमध्ये सोशल मीडियाची भूमिका प्रचंड वाढलेली दिसते. आज पोस्टरपेक्षा पोस्ट जास्त प्रभावी आहे. जुनी वक्तव्य, जुने व्हिडिओ विरोधकांचे क्लिप्स काढून व्हायरल केले जात आहेत. कधी स्वतःच्या पक्षाच्या नेत्यालाच लोक विरोध करताना दिसतात. सोशल मीडियावरून स्पष्ट होतं की जनता आता गप्प बसत नाही. ती प्रश्न विचारते आहे, संताप व्यक्त करत आहे. त्याचबरोबर प्रशासन आणि निवडणूक प्रक्रियेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. मतदार यादीतील गोंधळ, डुप्लिकेट नावे, यंत्रणेवर दबाव यामुळे निवडणूक किती पारदर्शक आहे यावर चर्चा सुरू झाली आहे. निवडणूक केवळ घेणं पुरेसं नसतं, ती जनतेला न्याय वाटली पाहिजे, विश्वासार्ह वाटली पाहिजे. या संपूर्ण महापालिका निवडणुकांनी आपल्याला एक गोष्ट शिकवली आहे. विचारधारा मागे पडली आहे, सत्तेसाठी कुठलीही तडजोड केली जात आहे, भाषणांचा दर्जा खालावला आहे आणि लोकशाही प्रक्रियेवर प्रश्न निर्माण झाले आहेत. पण याचबरोबर एक आशा अजूनही जिवंत आहे. जनता पाहत आहे, नोंद घेत आहे आणि वेळ आली की उत्तर नक्कीच देणार आहे. कारण लोकशाहीत सत्ता तात्पुरती असते, पण जनतेचा निर्णय हा अंतिम असतो. थांबूया या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. तुम्हाला जर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चावडीच्या चॅनलला Subscribe करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.